रात्री बिबट्याची भीती, दिवसा वीज द्या, ताहाराबादमध्ये शेतकऱ्यांचा महावितरणवर एल्गार. आपण पाहत आहेत 24x7 news report channel. Taharabad परिसरातून एक मोठी बातमी समोर येत आहे. रात्रीचा नको तर दिवसाचा वीज पुरवठा द्या, या मागणीसाठी आज ताहाराबादच्या शेतकऱ्यांनी Mahavitran कार्यालयावर धडक मोर्चा काढला. बिबट्याची दहशत आणि विजेचा लपंडाव यामुळे त्रस्त झालेल्या शेतकऱ्यांनी अखेर आक्रमक पवित्रा घेतला आहे. ताहाराबाद आणि परिसरात गेल्या अनेक दिवसापासून बिबट्याचा मोठा धुमाकूळ सुरू आहे. रात्रीच्या वेळी शेतीला पाणी द्यायला जाणाऱ्या शेतकऱ्यांवर आणि पाळीव प्राण्यांवर बिबट्यांचे हल्ले वाढले आहेत. जीव मुठीत धरून काम करण्यापेक्षा इतर गावांप्रमाणे ताहाराबादलाही दिवसा वीज मिळावी या मागणीसाठी Mahavitran कार्यालयावर मोर्चा काढण्यात आला. यावेळी सामाजिक कार्यकर्ते मिलिंद भाऊ चित्ते, जयवंत साळवे, भैया महाजन, मनोहर भाऊ नंदन, ग्रामपंचायत सदस्य दीपक कांकरिया यांच्यासह असंख्य शेतकरी उपस्थित होते. महावितरणचे अभियंता श्रीवास्तव यांना यावेळी मागण्यांचे निवेदन देण्यात आले. आनंदाची बाब म्हणजे शेतकऱ्यांच्या मागणीनंतर Mahavitran कार्यालयात एक मोठा नवीन ट्रान्सफॉर्मर दाखल झाला आहे. मात्र हा ट्रान्सफॉर्मर बसवण्यासाठी तांत्रिक अडचणी येत असल्याचे प्रशासनाने सांगितले. जुन्या कार्यालयाची जागा कमी असल्याने आणि गावाचा वीज पुरवठा खंडित न करता काम करायचे असल्याने यासाठी सुमारे 30 ते 40 दिवसांचा कालावधी लागणार आहे. अभियंता श्रीवास्तव यांनी नागरिकांना यावेळी आश्वासन देताना सांगितले की आम्ही सुरक्षित पद्धतीने आणि वीज पुरवठा खंडित न करता नवीन यंत्रणा कार्यान्वित करण्याचा प्रयत्न करत आहोत. टेस्टिंग पूर्ण झाल्यानंतर लवकरच ताहाराबादच्या शेतकऱ्यांना दिवसा वीज देण्याचे नियोजन केले आहे. आता प्रशासनाने दिलेल्या मुदतीत काम पूर्ण करते का आणि शेतकऱ्यांची बिबट्याच्या भीतीतून सुटका होते का हे पाहणे महत्त्वाचे ठरेल. 24x7 news रिपोर्टसाठी प्रतिनिधी परशुराम आयरे, जायखेडा.
सांगू नका. अंतापूर सगळ्या गावाला झालं, एवढ्या छोट्या छोट्या गावाला झालंय, तर तुम्ही लवकरात लवकर करा. त्यासाठी कोणाला बोलायचं असेल तर आम्हाला नंबर द्या, त्यांना आम्ही आता लगेच बोलतो. आता खासदार साहेबांना फोन करा. काय करायचं तुम्ही सांगा.
नाही तर मग रात्री आमच्यावर वायर मध्ये बिबट्या बसलाय माझ्या शेतात, माझा विमा पण काढलेला नाही.
आमच्या शेतात पण आहे आणि गंभीर प्रश्न आहे.
काम में टाइम लगने वाला है। टाइम बोलेंगे कि कल
नहीं, वैसा नहीं, वैसा नहीं. नहीं, वो ट्रांसफार्मर मैंने देखा, मेरे को लगा ये ट्रांसफार्मर किधर चला जाएगा, इसलिए इनको.